मित्रांनो नमस्कार. सुरुवात करूया आजच्या नवीन थॉटसोबत. Many of us think that compassion drains us, but I promise you it is something that truly enlivens us. मित्रांनो, आयुष्यामध्ये कठीण प्रसंग आले की आपण त्याला कसा प्रतिसाद देत असतो ना, त्यावरती आपल्या आयुष्यातील अनेक भूमिका ठरत असतात. असं म्हटलं जातं की जो व्यक्ती राजसत्ता गाजवतो तो एका राजाचा प्रमुख असतो, पण जो विद्वान असतो, जो सतत स्वतःला इम्प्रूव्ह करत नेतो, त्याची ओळख ही जगभर असते. मला जर नवऱ्याने घरातून हाकलून दिले नसते, माझ्या सख्या आईने मला हाकलून दिले नसते, तर आज मी चौदाशेपेक्षा जास्त मुलांची आई होऊ शकले नसते. तुम्हाला माहिती आहे हे वाक्य कुणाचं आहे? तर हे वाक्य आहे हजार अनाथांची माई झालेल्या सिंधुताई सपकाळ यांचं. आयुष्यामध्ये कठीण प्रसंग आल्यानंतर आपण त्यांना कसं त्याला सामोरे जातो हे ठरवत असतं की आपण आता आयुष्यामध्ये काय बनणार आहोत. असे व्यक्ती ज्यांना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये इंजिनिअरिंगची पदवी घेतल्यानंतर पायलट व्हायचं होतं, पण मुलाखतीसाठी नऊ जणं होती आणि आठच लोकांचं निवड झाली, आठच लोकांची निवड झाली. असे अब्दुल कलाम, भारताचे राष्ट्रपती सन्माननीय doctor A P J Abdul Kalam. A P J Abdul Kalam यांनी सुद्धा आयुष्यामध्ये अनेक कठीण परिस्थितीला सामोरे गेले, परंतु जे त्यांचं कमिटमेंट होतं देशासाठी, जे समर्पण होतं, त्या समर्पणातून त्यांनी अनेक पदं भूषवली आणि त्या पदांना त्यांनी न्यायसुद्धा दिला. फक्त आपल्याला हे माहिती पाहिजे की आपला जो मार्ग आहे तो सत्याकडे नेणारा आहे आणि आपण जे करतोय ते अतिशय योग्य करतोय हे आपल्याला मनापासून कल्पना हवी. चार गोष्टी कठीण प्रसंगामध्ये जर तुम्ही या चार गोष्टी स्वतःला समजावून सांगितल्या तर आयुष्यामध्ये तुम्हाला प्रेरणा मिळेल, सकारात्मक ऊर्जा मिळेल. त्या चार गोष्टी कोणत्या त्या आपण बघूया. पहिल्यांदा, कितीही कठीण प्रसंग असला स्वतःला समजून सांगा, कुठलीही वेळ नेहमीसाठी नसते, तर सातत्यानं आपल्याला स्वतःला समजून सांगायचंय ही वेळसुद्धा निघून जाणार आहे. कुठलीही वेळ ही कायमस्वरूपी नसते. जर आपण सातत्यानं त्या वाईट परिस्थितीचा विचार करत राहिलो तर काय होईल की आपल्याला मार्ग सुचणार नाही. पण ही वेळ पण कायमस्वरूपी नाही आहे असा जर आपण विचार केला तर आपण त्यातनं मार्ग शोधणार, त्यातनं आपण पर्याय शोधणार. म्हणून आपल्याला विचार करायचा आहे की कुठलीही परिस्थिती ही कायमस्वरूपी राहत नाही आणि यातनं मार्ग निघणार आहे आणि यातनं चांगला असा मार्ग निघणार आहे.
दुसरं, असे प्रसंग आपल्याला मजबूत बनवत असतात. तुम्ही आठवा, बऱ्याचदा आयुष्यामध्ये जेव्हा कठीण प्रसंग येत असतात असं वाटतं की आता सगळं संपलं, पण असं नसतं. तर त्या कठीण प्रसंगातनं पण आपण मार्ग काढलेले असतात. अशावेळी आपलं मन मजबूत होत असतं. त्यामुळे असे प्रसंग आठवून पण बघा की ज्यावेळी तुम्ही कठीण प्रसंगातनं मार्ग काढलेला आहे आणि उत्तमरित्या तुम्ही त्यातनं बाहेर निघाले, एवढे उत्तमरित्या की जी परिस्थिती होती तिच्यापेक्षा कैक पटीनं चांगली परिस्थिती आता तुमच्या समोर आहे. तर अशा प्रसंगानं आपण मजबूत होत असतो हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा. छोटी छोटी पावलं उचला. ज्यावेळी आपण नैराश्यात असतो किंवा आपल्यावरती वाईट परिस्थिती असते, एकदम मोठं कार्य आपल्याने होणार नाही कदाचित, परंतु छोटी छोटी पावलं उचलणं सुरू करा. बऱ्याचदा छोटी छोटी पावलं उचलत असताना तुमच्या लक्षात येतं की मी छोटी पावलं उचलत नाहीये, तर आता माझ्यासमोर अशी संधी आली आहे की मी फार मोठं पण काहीतरी करू शकते. तर अशा वेळी कार्य चालू ठेवा, केवळ नैराश्यात न राहता त्यावरती मला काय करता येईल यावरती विश्वास ठेवा, मला काहीतरी चांगलं करता येईल आणि कार्य चालू ठेवा. चौथं, अशी एखादी व्यक्ती शोधा जी तुमच्यावरती विश्वास ठेवते आणि तिच्याजवळ तुम्ही मन मोकळं करू शकाल. कोणी असू शकतं, तुमचे आईवडील असू शकतात, बहीण, भाऊ, मित्र, मैत्रीण किंवा असा एखादा व्यक्ती ज्याला तुम्ही आपला आदर्श मानता किंवा असा एखादा देव ज्याला तुम्ही आदरस्थानी ठेवता. कोणी असू शकतं ज्याच्याजवळ तुम्ही आपलं मन मोकळं करू शकता. फक्त ती व्यक्ती अशी असावी की जिनं तुमच्या कर्तृत्वावरती विश्वास ठेवावा. तर अशा पद्धतीनं आपल्याला चार गोष्टींचा अवलंब करायचा आहे. पहिला म्हणजे ही वेळसुद्धा निघून जाणार आहे हा विचार मनात ठेवायचा आहे. दुसरं म्हणजे असे प्रसंग मला मजबूत बनवत आहे असा विश्वास तुम्हाला असायला पाहिजे. तिसरं म्हणजे छोटी छोटी पावलं उचलणं सुरू करायचं आहे. आणि चौथं म्हणजे अशी व्यक्ती शोधा जी तुमच्यावर विश्वास ठेवते. मित्रांनो, भेटत राहूया. जय भारत, जय महाराष्ट्र.